मनोज दारांगे पाटलाबरोबर या सतरा ते अठरा वर्षापासून काम आहे सर्व पत्रकार बंधूं मी आज इथं पत्रकार परिषद घ्यायचं एक कारण आहे दोन तीन दिवसापासून आमच्या आमच्यावर एक क्लिप फिरवते व्हिडिओ क्लिप आम्हाला त्याच्यामुळं हे पत्रकार परिषद घ्यायची टाईम आला आणि हे आंदोलन कसं भारकाटते हे आम्हाला सांगायचे मित्रांनो मी मनोज जारंगे पाटील यांच्या घराशेजारीच म्हणजे त्यांच्या गावात राहतोय हा माणूस कसा समाजाची दिशाभूल करतोय किंवा समाजाला कसं फिरव फसवतोय हे मी आज तुम्हाला सर्व उघडं करणार आहे कारण मी आतापर्यंत ते सगळ्याला खोटं बोलू शकते कशी दुसऱ्याची दिशाभूल करू शकते पण ती आमची दिशाभूल करू शकत नाही कारण आम्ही त्यांनी एक दोन हजार अकराला एक संघटना खोलली होती त्या संघटनेमध्ये मी त्या संघटनेमध्ये संस्थापक सदस्य राहिलेलो आहे त्या संघटना खोलल्याच्या नंतर स्वतःच्या प्रसिद्धीच्या हवापोटी स्वतःला प्रसिद्धी मिळवण्यासाठी कोणत्याही युवकाचा वा कसा वापर करायचा हा मनोज जरांगे पाटलांना तंतोतंत आणि चांगला अभ्यास आहे कारण मनोज जरांगे पाटील इतक्या अभ्यासूत आणि इतके हे आहेत की त्यांना कोणत्या मोलाचा कुठं वापर करायचा आणि त्या मोलाचा आपल्याला कुठं फायदा होईल आणि तो फायदा झाल्याच्या नंतर त्या मोलाला कसं दूर करायचं हे मी सविस्तर सांगणार आहे कारण दोन हजार सतराला एक घटना झाली ती आमच्याबरोबर कोपर कोपर ती कोपर्डीच्या कोपर्डीची घटना झाली ती कोपर्डीच्या मुलीवर किंवा आमच्या बहिणीवर अत्याचार झाला त्या बहिणीवर अत्याचार झाल्याच्या नंतर ह्या आजचे जे संघर्ष संघर्षा म्हणतात ह्या संघर्षांनी एका हॉटेलमध्ये मिटिंग घेतली त्या हॉटेलमध्ये मिटिंग घेतल्याच्या नंतर आम्हाला भावनिक करण्याचं काम केलं आम्हाला सांगितलं आपल्याला एक ह्याशा अशा मुलीवर आपल्याला अत्याचार झालेला आहे आपल्याला त्या मुलीला न्याय द्यायचा आहे आम्ही समाजाचे प्रामाणिकपणे काम करणारे कार्यकर्ते होतो आज बी प्रामाणिकपणे कार्य काम करतो आम्ही समाजाचं समाज कुठं भरकटू नाही किंवा आमचा प्रामाणिकपणे आणि मूळ उद्देश आहे आजचं आंदोलन कारण त्यावेळेस तर आम्ही सांगतो आंदोलन त्या कोपरीत मुलीवर अन्याय झाल्याच्यानंतर आम्हाला सांगितलं की आपल्याला त्या मुलीला न्याय द्यायचा आहे मग न्याय कसा द्यायचा प्रमुख प्रमुख मुद्दे त्यांनी हे केले त्यांनी सगळी प्लॅन आखला त्या मिटिंगला आम्ही कमीत कमी दहा ते बारा जण होतो एक हॉटेलमध्ये मिटिंग घेतली होती त्याच्यानंतर दोन वेळास आणि प्लॅन केला आणि त्याच्यानंतर ठरलं आमचं मनोज जारांगे पाटलाचं आमचं ठरलं की आपण हल्ला करायचा त्या त्या मुलीच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या आरोपीवर हल्ला करायचा त्या मुलीला न्याय मिळवून द्यायचा आणि न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही ते भावनेच्या भरामध्ये आम्ही असं म्हणलोत की पाटील तुम्ही जाणताल तो शब्द आम्हाला मान्य आहे आम्ही तो करण्याचं ठरवलं पण आमच्याबरोबर मनोज जारांगे पाटील हे सुद्धा स्वतःचे होते मी का सांगतोय तुम्हाला हे ते कसे भावनिक करतात आणि त्याच्यातून कसे ते एकदम चालाकीने बाहेर पडतात मी तुम्हाला एक सांगतोय कारण का त्याने आम्हाला सांगितलं त्या मुलीवर त्या आरोपीवर हल्ला करायचा आम्हाला तिथून मडीला आणलं ला। मडीच्या रेस्ट हाऊसला ठेवलं तिथून सांगितलं तिथं जे आमचे दहा बारा जण होते त्याच्यातून काही गळाले कारण कोर्टामध्ये कोणत्याही न्यायालयाच्या आवारामध्ये जर एखादं मॅटर जर करायचं म्हणलं तर कुणी भी घाबरणार पण आमच्यावर समाजाचा इतका प्रभाव होता आणि आम्हाला काहीतरी समाज आप आपण ह्या समाजामध्ये जन्माला आलो तर आम्हाला काहीतरी द्यायचं हे म्हणून आम्ही करीत होतो म्हणून आम्हाला सांगितलं की आता कुणीच नाही तर मी आणि तुम्ही चौगजन चौगजन म्हणजे कोण मी एक हा गणेश खुने अमोल खुने आणि राजेंद्र जराड राजेंद्र जराड तर असा माणूस होता तो नोकरीला होता असत त्या व्यंकेश कंपनीमध्ये त्याला पन्नास हजार पगार होता त्यांना मनोज जारांगी पाटील काय सांगितलं माहिती राजू तू जर हे केलंस ना तुला पन्नास हजारचे काय एक लाखाची नोकरी लावून देईल तुझं भवितव्य मी घडीन आणि राजूला समाजाच्या भावनेमध्ये त्याच्या भावने भावना त्याला उच म्हणजे असं हे करून त्याला हे केलं आणि त्याला राजी केलं आम्ही चौघजण आलो मनोज जारांगे पाटील आले कु मढीपर्यंत आले मढीमधून ह्याच्यामध्ये आलोत आम्ही अहमदनगर कोर्टामध्ये अहमदनगर कॉर्टामध्ये आल्याच्यानंतर आमचा प्लॅन ठरला त्या पद्धतीत आम्ही राहिलो आम्ही चौघजणच्या वेगवेगळ्या साईडला थांबलोत म्हणून जरांगेचे पाटील एका ठिकाणी थांबले मग तुम्ही समाजाची प्रामाणिकपणे काम करतात ना तुम्ही काय म्हणले मी समाजाला कधीच धोका देणार नाही जरांगे पाटील ऐका मी तुम्हाला सत्य घटना सांगतो आहे आणि तुम्हाला जर मुद्दे हे खोडवता येत असले तर खोडून दाखवा तुम्ही काय सांगितलं आपण पाच जण आहेत जारांगे पाटील तुम्ही ज्या दिवशी आंदोलन आपला हल्ला करायचा ठरवला होता आम्ही चार ता चार जणांनी हल्ला केला आणि तुम्ही समाजासाठी काम करणारे शिवबा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष त्या कोपर्डी अहमदनगरच्या कोर्टामधून पळ काढला आणि गावाकडे गेलात तुम्ही संस्थापक अध्यक्ष ना तुम्ही हमेशा काय करते माहिती का की दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवायचं काम करतात आणि त्यांचा वापर पुरेपूर करतात त्यांनी तर आज पत्रकार परिषदमध्ये सिद्ध केलंय की माझ्यावर कोणताही गुन्हा नाही फक्त चारशे वीसचाच गुन्हा आहे आणि चारशे वीसचा गुन्हा का झाला मी तुम्हाला आज परत हे सांगतो चारशे वीसचा गुन्हा फक्त एक झाला तेव्हा बी फक्त एका माणसाला फसवल्यामुळं पण मनोज जनांके पाटलांनी एकाच माणसाला फसवलं आहे का आर्थिकमध्ये नाही मनोज जारांगे पाटलांनी कमीत कमी दहा बारा जणांचे आखे संसार उद्ध्वस्त केले मी त्यांचे नावा सकट सांगून देतो मनोज जारांगे पाटील एक दिवस असा होता की मनोज जरांगे पाटलाला जर बाथरूमला जरी जायचं असलं ना तरी एक मुलगा त्याच्यासाठी डबा घेऊन जायचा डबा त्या मुलाचा इतका प्रामाणिकपणे त्यांच्यावर जीव लावलेला माणसाला आज बर्बाद केला आहे आणि तो आज लोकांच्या इथं कामाला आहे मनोज जरागे पाटील तुम्ही अशी संसार उद्ध्वस्त केलेली का तुम्ही केलं हे तुम्ही सांगता ना मी प्रामाणिकपणे समाजाशी काम करतो तुम्ही आमचं समाजाशी उद् आम्ही आतमध्ये गेल्याच्या नंतर तुम्ही आम्हाला आतमध्ये जायचं सांगितलं ठीक आहे पळून गेले पळून गेल्याच्या नंतर तुम्ही कोर्टात आलात आम्हाला कोर्टामध्ये आणताना तुम्ही काय सांगितलं बाबा मी याच्यासाठी बाहेर निघलो की तुम्हाला बी कुणीतरी बाहेर काढायला माणूस पाहिजे होता आणि मी आज बाहेर आणि मी तुम्हाला सुखरूपपणे बाहेर काढीन तुमच्या परिवाराला आणि तुम्हाला कुठंच उघड्यावर पडून देणार नाही आणि तुम्ही हे बार बार सांगितलेलं आहे पण तुम्ही ना आमच्या परिवाराला मदत केली ना तुम्ही आम्हाला मदत केली तुम्ही काय सांगितलं की मी तुम्हाला कुठंच उघडं पडून देणार नाही जारंगे पाटील ज्या वेळेस आम्ही जेलला गेलोत तुम्ही सुरुवातीला भेटल्याच्या नंतर त्याच्यानंतर आठ महिन्यांनी तुम्ही आले तुम्ही आठ महिने आमची भेटसुद्धा नाही घेतली तुम्ही आठ महिने होते कुठं का नाही आले तुम्ही कमून संपर्क नाही केला कमून तुम्ही आमच्या घराबरोबर नाही आले घरापर्यंत गेले नाही तुम्ही घरापर्यंत गेले तर असे गेले की तुम्ही बोलले की मी खोटं बोलत नाही मी तुमचं खोटं बोलणं बी सिद्ध करून देतो जरांगे पाटील तुम्ही कोर्टातून पळून गेले तुम्ही घरी गेल्याच्या नंतर सांगितलं की मी पहिल्या मजल्यावरून कोर्टाच्या उडी मारली आणि मी पळून चाललोय मग इथं पळून आलोय आणि माझा एक हात मोडला आहे तुम्ही इतकी नवटंकी केली की, की, की तुमचा हात कुठल्या तरी डॉक्टरकडे बांधला आणि स्वतःच्या गाळ्यात लटकून गेलात तुम्ही इतका आमच्याबरोबर खोटं कशासाठी तुम्हाला स्वतः मोठं होण्यासाठीच ना हेच मी सांगतोय आतापर्यंत स सा जारांगे पाटलांनी फक्त हेच केलं आहे आणि आत आम जे आता आता, आता आमच्याबरोबर घडलेलं आहे हे कोणाबरोबर घडू नये म्हणून मी प्रामाणिकपणे ही पत्रकार परिषद घ्यायचं काम आहे माझं कारण समाज भरकटू नये आमच्यासारखे युवक कधी परत आहे की असल्या गुन्ह्याला बळी पडू नये कारण आमचं जिंदगी के बर्बाद केली त्या माणसाने आहे कारण आमच्या आई वडील आमच्याकडे पैसे नव्हते मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा माझ्या वडिलाची की तुम्ही मुलाखत ऐकलेली असन वामनवाळेकर अक्षरशः ढासा रडत होते ढासा ढासा रडत होते आरवाड्याच्या जेल पुढं राहतना दिवस राहत होते तुम्ही कधी त्यांचा विचार केला तुम्ही मानतात ना मी समाजासाठी तुम्ही समाज फक्त स्वतःला मोठं करण्यासाठी भरकटितात येतात तुम्ही समाजाचा फक्त वापर करतात आणि लय मुद्दे आहेत कर। माझ्याकडं काय करणार आमची आग आहे आग त्या माणसाने आमचे संसार बरबाद केलेले संसार काय सांगणार ह्या लोकाला त्या आज समाजाचा पूर्णपणे वापर करतोय तो पूर्णपणे वापर करतोय समाजाला फक्त भावनिक करायचं काम करतो तो त्या दिवशी सांगितलं समाज समाज एकदम बंद झाला यायचा बंद झालाय काहीतरी नवटंकी चालू झाली त्याची जे म्हणले ना रक्तस्राव झालाय नाकातून रक्तस्राव झालाय अहो रुमालाला कुंकू लावलं होत्या माणसाने इथपर्यंत इथपर्यंत नाटक आणि समाज भावनिक केला अरे कशासाठी करायचा तुम्हाला नेता व्हायचंय आहे ना व्हा पण समाज भरकटू नका समाजाची दिशाभूल करू नका तुम्हाला काय वाटतं समाजाचा वापर करून तुम्ही मोठं हाताने शिवाजी महाराजांच्या हात याला फोटोला थोडं हे झालं की हात लावता आणि समाज भावनिक करता बस झालं तुम्ही कधी आमचा विचार केला कधी समाजाचा विचार केला तुम्ही तुम्ही आजचं म्हणता की आरक्षण आणि समाजाला दिशा देण्यासाठी समाज पुढे येण्यासाठी मी आंदोलन करतोय उपोषण करतोय तुम्ही मला साथ द्या तुम्ही हेच म्हणतात ना मग मला एक सांगा तुम्ही जे उपोषण करतायत ज्या आंदोलन करतात आता रास्ता रोको केले ह्या रास्ता रोको मध्ये सतरा ते अठरा वर्षाच्या मुलावर गुन्हे दाखल केले तुम्ही त्यांना दिशा दिली का त्यांची जिंदगी बर्बाद केली शिक्षण करणारे मुलं आहेत शिकत आहेत त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले हे पुढे चालून काय करणार आहेत गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर कुठे नोकरी सरकारी गव्हर्नमेंट नोकरी यांना नाही तुम्ही असं करून समाजाला दिशाभूल करू नका तुम्ही समाजाची दिशाभूल करता आणि तुम्ही तुम्हाला मी एक सांगतो कोपर्डीच्या हल्ल्यामध्ये सुद्धा हेच झालं आम्हाला सांगितलं परत परत सांगितलं आप की सांग आपल्याला समाजाचं काम करायचं आहे हिथून जे झालं गेलं ते विसरून जा आमची फक्त आतापर्यंत ढाल म्हणून वापर केली त्या माणसाने ढाल त्याच्यावर कुठं जर संकट याचा अंदाज असला की सांगितलं जा आम्हाला मग समाजाच्या नावावर समाजाचं खरं प्रामाणिकपणे समाजाचं काम आम्ही करणार आहेत आणि आम्ही समाजाला दाखवून दिलं आहे समाजावर समाजासाठी आमच्यावर केसेस आहेत तुझ्यावर काय तू समाजाचं प्रामाणिकपणे काम करतो का केसेस नाही तुझ्यावर जे समाजासाठी काम करतेत त्यांच्यावर केसेस होते आणि तुम्ही केसेसला शंभर टक्के घाबरतात म्हणून तुम्ही समाजाला पुढं करतात समाजाची ढाल करतात आणि त्यांच्या विरोधात बोललं की एकच आहे माझ्या विरुद्ध ट्रॅप रचवला ह्याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे काहीच का नाही बोलायला ट्रॅप ट्रॅप रचवला कशामुळे रचवट्या जर तुम्ही जर खरोखरच प्रामाणिक प्रामाणिक समाजाचं काम करणार असलात आम्ही कशाला ट्रॅप राहतो आणि कशाला कोणाचा ट्रॅप आणि कोण आहे आम्हाला ट्रॅप देणार आहे हा तुम्ही प्रामाणिकपणे राह आम्ही प्रामाणिकपणे राहतो ना तुमच्यावर कुणी आरोप केला की समाजाला समाजाच्या आडून त्या माणसाला सांगायचं त्या माणसावर हल्ले करायला व्हायचे त्या माणसाला बदनाम करायचं चार दिवसापासून त्यांना फक्त एक माहिती म्हणून आमच्या विरोधात मॅसेज सोडायचे काम त्याच्या कार्यकर्त्याकडून झाले आज त्यांच्या बरोबर आहे आता मी तुम्हाला सांगतो आज तो माणूस कोपर्डीच्या हल्ल्यानंतर आपल्या ह्याच्यानंतर आंतरवालीमध्ये झरंगे पाटलांनी उत्तर द्यावात आता झरांगे पाटलांनी उत्तर द्यावात आंतरवालीमध्ये ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी राजेश टोपे साहेब दोन वेळ तिथं आलते का आल्याच्या नंतर त्यांचे कार्यकर्ताय स्वतः समर्थ कारखान्याचा डायरेक्टर आहे त्यांच्या घरामध्ये मिटिंग काय घेतली होती तुम्ही तुम्ही म्हणजे त्याच्यात जारांगे पाटील नव्हते पण टोपे साहेब आणि त्यांच्या सहकार्याने मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये काय झालं तिथून बाहेर निघल्याच्या नंतर भाषण केलं भाषण केल्याच्या नंतर पाच पाच ते दहा पाच पाच सहा मिनिटात किंवा अर्ध्या पाच सहा मिनिटांमध्ये दंगल झाली दंगलीमध्ये दंगल व्हायच्या अगोदर त्यांचे कार्यकर्त्यांनी स्वतः मला येऊन सांगितलं की जारांगे पाटलांनी असा मॅसेज दिलाय तिथं डिपार्टमेंट आलेले डिपार्टमेंट आले आणि इथं जर काही समजा घटना घडण्याचा अंदाज दिसला तर तुम्ही सरळ सरळ दगडफेक करू शकतात कशासाठी सम, समाज ना समाजाच्या ह्याच्यावर फक्त आम्हाला भावनिक करायचं काम केलं कारण आम्हाला वाटलं हा प्रामाणिक माणूस आता महागा झालेले चुका हिथून पुढे सुधरीन प्रामाणिकपणे समाजाचं काम करीन पण त्याने तिथं बी हेच केलं आम्हाला ढाल बनवली अहो आम्हाला आम्ही तर समजा पुरुष आहेत आम्हाला ढाल बनवली त्या माणसाने महिलाला सुद्धा ढाल बनवली महिला बोलून घेतल्या महिला बोलून आणि स्वतःला काढा बनवायला लावला आज जे महिलाला मार बसलाय ना ह्याला फक्त कारणीभूत जरांगे आहे जरांगे पाटील कारण जर तुम्ही महिला तिथं बोलून घेत नव्हता तर महिलांना मार बसत नव्हता आणि महिलाचे डोकेसुद्धा फुटत नव्हते तुम्ही कुठपर्यंत कुठ कुठल्या पातळीपर्यंत चालली तुम्ही ह्याचा कधी विचार केला का तुम्ही महिलाला पुढं करतात महिलाला ढाल बनवतात कधी युवकाला ढाल बनवतात आणि तुम्ही सेफमध्ये पाठीमागं राहतात कारण तुम्हाला स्वतःला फक्त नेता व्हायचं आहे तुम्हाला समाजाचं काय घेणं देणं नाही आणि आज बी मी असे पुरावे देतोय की हे सांगतात ना मी त्यांच्याबरोबर नाही किंवा माझा कोणत्याही राजकारणाशी संबंध नाही माझ्या पाठीमागं कुणी नाही जारांगे पाटील तुम्ही दोन हजार एकोणीसला एक सभा घेतली होती आणि एका नेत्याला पाठिंबा दिलता तुम्ही ते पाठिंबा कोणाला दिलता राष्ट्रवादीला दिलता ना आम्हाला सांगितलं होतं तुम्ही तवापासून राष्ट्रवादीचंच काम करतात आज बी तुमच्या आंदोलनामध्ये जितकेही लोक आहेत जितकेही लोक कुणी असं एक बी माणूस दाखवा की इतर पक्षाचा आहे टोटल राष्ट्रवादीचे टोटल राष्ट्रवादीचे त्यांचा आजपर्यंतचा इतिहास आहे जितके बी आंदोलनं झाले तेवढे राष्ट्रवादीच्याच गावात झाले तुम्ही का दुसऱ्या गावामध्ये आंदोलन घेऊ शकले नाही कारण तुम्हाला माहिती इकडे जर दोन फळी असली तर इथं फूट होऊ शकती म्हणून तुम्ही फक्त राष्ट्रवादीच्याच गावात आंदोलन केले तर राष्ट्रवादीला सपोर्ट करतात आणि तुमच्या पाठीमाग मी शंभर टक्के पुरावे सांगतो की शरद पवार साहेबांनी आणि टोपे साहेबांनीच हात दिलेला आहे आणि तुम्ही त्याच्याशिवाय इथपर्यंत पोहोचू शकत नाही तुम्ही फक्त समाजाची ढाल करता आणि समाजाचा वापर करून घेता मित्रांनो सर्वात महत्त्वाचा मुद्दा दोन हजार एकोणीसला ज्या हे बघा आमच्या आमच्यावर जे केसेस झालेले आहेत दोन हजार सतराला किती लोक आहेत ते बघा आमच्या कोपर्डीचे त्यांच्यावर असं एक विधाका आम्हाला स्वतः त्या कोपर्डीच्या केसमध्ये पाच वर्ष शिक्षा आहे पाच वर्षे शिक्षेमध्ये शिक्षे आम्हाला जामी नाही दोन वर्ष आम्ही शिक्षा कोपर्टी को मध्ये घडली त्यावेळेस झरांगे पाटलांनी काय सांगितलं होतं की तुम्हाला मी कुठंच कमी पडून देणार नाही कुठंच कमी पडून देणार नाही का आमच्या सहकार्याने माझी वैयक्तिक थोडी परिस्थिती बरी असल्यामुळं मला कधीतरी पाच सहा महिन्यातून एखाद्या मनी ऑर्डर येते जारांगे पाठात एकदा तरी मनी ऑर्डर पाठवली का आम्ही शंभर वेळेस वकिलापैकी मॅसेज द्यायचो जारांगे पाटील आम्हाला मनी ऑर्डर पाठवा जारांगे पाटील काय सांगायचं पुढच्या वेळेस लगेच दुसऱ्या दोन तीन दिवसातच मनी ऑर्डर पाठवतो अक्षरशः दोन वर्षामध्ये एकदाही मनी ऑर्डर त्यांनी केली नाही माझ्या सहकार्याने तिथं जेलमध्ये इतर कायद्याचे कपडे धुवून स्वतःचं नि हे केलंय स्वतः जगले दुसऱ्याचे कपडे देऊन कशासाठी फक्त बाबा तिथं काहीतरी मनी ऑर्डरमधून जे ह्याच्यातून माल भेटतो ना आपलं चिवडा बिवडा फक्त इतर खाण्यासाठी खाऊ वाटतं म्हणून कॅन्टीनमधून त्याच्यासाठी दुसऱ्याचे कपडे हे करायचे आणि त्यांनी घेतलेले चिवड्यावर जगायचं तुम्ही आम तुम्ही सांगतात ना आम्हाला काय केलं तु, आम्ही तुमच्यासाठी लय केलं तुम्ही काय केलं आमच्यासाठी तुम्ही आमची जिंदगी बरबाद केली बाकी काहीच नाही केलं तुम्ही आमच्या परिवाराची जिंदगी बरबाद केली कारण आम्ही ज्या वेळेस गेलतो त्यावेळेस माझे मुली जुळ्या मुली असताना बाळूत्यात होत्या मुली मग जालमाल्याच्या नंतर लय जा, लय लय आठ महिन्यात मी आतमध्ये गेलतो जालमाल्याच्या नंतर तुम्ही कधी त्या मुलीचा बी विचार केला नाही माझा परिवार ते छोट्याला मुली घेऊन यरवड्याला यायचे माझे वडील माझे बाई मग त्यावेळेस दारंगे पाटलांनी कधी असं का म्हणलं नाही की तुम्हाला दोन रुपये धराभर जायला यायला माझं बरं होतं आता यांचे तर इतके हाल होते हे गणेश खुनेचे ह्यांचे आईनी सुटल्याच्या नंतर तुम्ही काय म्हणले मी तुम्हाला कुठंच कमी पडून देणार नाही सुटल्याच्या नंतर अक्षरशः हे ऊस तुडीला गेलेत ऊस तुडीला दोन वर्ष पण कोणत्या कारखान्याला बेटकळ बेटकाळ कारखान्याला दोन वर्ष ऊस तोडलाय का तुम्ही काहीच कमी पडून देणार नव्हते ना मग कसं काय हे उस्तूडला गेले तुम्ही कधी विचार केला आणि सुटल्याच्या नंतर सुटून आल्याच्या नंतर त्या माणसाने आजपर्यंत बी आम्हाला कधी हे विचारलं नाही की तुमच्या केसचं झालंय काय तुमची केस ओपन झाली का तुमची केस कुठपर्यंत आली हायकोर्टामध्ये चालू आहे का वकील लावायचेत का हितपर्यंत आजपर्यंत बी कधी त्यांनी खुलासा केलेला नाही मग ते काम कोणाचं आहे जरंगे पाटलाच आहे का नाही आम्ही तुमच्यासाठी मॅटर केलं तर आम्ही शिवबा संघटनेसाठी मॅटर केलं तर तुमचं नाव कुठं तरी मोठं व्हावं ही तुमची अपेक्षा होती आणि म्हणून आम्ही मॅटर केलं तर आम्हाला आतमध्ये जायच्या अगोदर सांगितलं हा हरीश साळवेसारखे वकील लावले हरीश साळवेसारखे आपल्यासाठी आपल्यासाठी इतकी वकिलाची प्रचंड मोठी टीम आहे की तुम्ही काही जरी केलं तरी तुम्ही आठ दिवसाच्या पुढं थांबणार नाही भयजी महाराजांनी सांगितलं आम्हाला असं सांगायचं की भयुजी महाराजांनी सांगितलं की हायकोर्टचे आणि सुप्रीम कोर्टचे जजसुद्धा माझे शिष्य आहेत आणि तुम्हाला कुठलीच तकलीफ होणार नाही अरे तुम्ही खोटं तरी किती बोलता आणि त्याच्यानंतर आम्हाला वकील वकील द्यायला वकील सापडणार आमच्या संघटनेचे वकील आणि पुन्हा आमचे केस लढवली प्रामाणिकपणे केस लढवली पुन्हा सांगते की मी दोन एकर जमीन विकली काय त्यांची म्हणते जमीन विकली कोणासाठी विकली जमीन तुम्ही मॅसेज फिरावता की त्या मुलाला सोडायसाठी जमीन विकली तुम्ही कोणाला दिले पैसे ती जमीन विकून आमची तर आम्हाला तर तुम्ही सेशनला जे केस लढलेत ते वकिलाचे मी नाव सांगतो त्याने फ्रीमध्ये केस लढलेत तवले साहेब वाजिद खान साहेब गणेश म्हस्के साहेब हे फ्रीमध्ये केस लढलेत आणि तुम्ही पैसे दिले कोणाला तुम्ही खोटं बोलायचं एक प्रमाण असतं कोणतं बी प्रमाण असतं का नाही तुम्ही इतकं खोटं बोलतात आणि समाजाची इतकी दिशाभूल करतात आणि समाजाला इतकं भरकवतात आज बी आंदोलनात हेच झालं काल बी आंदोलनात तेच झालं आणि हिथून पुढं बी मी एक सांगतोय की समाजाला आणि समाजाच्या युवकाला ह्या माणसावर कोणताच विश्वास ठेवू नका कारण नुण। आम्ही त्याच्यातून गेलेलो आहे आता आम्हाला माहिती कुणी काही म्हणतं का आणि काही असे समाजाचे लोक आहेत बीत ना अरे तुम्हाला कमीत कमी प्रामाणिक माणूस तरी ओळखाव किती भावनिक भावनिक किती करायचं आणि किती भावनिक व्हायचं हे बी आपल्याला कळायला पाहिजे समाजाला दिशा द्यायची समाजासाठी काय करायचं आणि काय नाही करायचं हे तरी कळतं का समाजामध्ये आता तुम्हाला मी एक सांगतो राह एक नेता आहे आता हे बघा ह्या ह्याच्यामध्ये आता ह्या पोरांचे गुन्हे दाखल झालेले किती मुलं आहेत हे बघा ह्या मुलावर गुन्हे दाखल झालेले अंतरवालीमध्ये दा, आता ह्या मुलाचे गुन्हे जर महागारी नाही झाले तर ह्या मुलाच्या घ्या बरबाद झाल्या का नाही ह्या मुलाला कोण होणार आहे आणि हे काय म्हणते की गुन्हे महागारी घ्या गुन्हे महागार सरकार कसं घेत नाही तुम्ही घ्या लावा सरकारला गुन्हे महागारी घ्यायला लावा तुम्ही निस्त वैयक्तिक बोलता पण त्याचा तुम्ही फक्त बसून राहता तिथं उभे करताना गुन्हे माघारी घ्या त्याच्यासाठी हालचाल करा देवेंद्र फडणवीस साहेबाकडे या मुख्यमंत्र्यांकडे या सरकारच्या हातपाया पडा पडा हात पाया, पाया। तुम्ही झुकतच नाही अरे झुका कुठंतरी झुका जर समाजाचं भलं होत असेल तर तुम्हाला समाजाच्या भाल्याचं तुम्हाला काहीच घेणं देणं नाही पडलं तुम्हाला फक्त काय करायचं आहे मी कसा मोठा होईन आणि मी कसा राज्याचा नेता होईन एवढंच फक्त तुम्हाला आहे आजपर्यंत आणि आजपर्यंत तुम्ही फक्त तेच केलेलं आहे म्हणून मी प्रामाणिकपणे सांगतोय की समाजाला बाबा तुम्ही ह्याच्या बळीच पडू नका कारण मी आम्ही जे भोगले आणि मीच नाही तुम्हाला सांगतो राजेंद्र जराडे राजेंद्र जराड राजेंद्र जराडने बी तेच भोगले आम्हाला आम्हाला सुटल्यानंतर परत आणि दुसरं एक सांगतो आम्हाला एवढं सांगितलं की तुम्ही जर बाहेर आले तर तुम्हाला मी एक इंच बी दुरावा देणार नाही एक इंच बी ज्या एस मी बसन त्या एसटीच्या पुढच्या शीटावर तुम्ही चौघ जण असताना ते शिट गेलं एसटी गेली स्वतःला प्रसिद्धी मिळाली अरे हे कुठे चौघ हे बी विचारलं नाही तुम्ही इथपर्यंत गेलं आणि तुम्हाला मी एक सांगतो हे बघा तुम्ही जे म्हणतात ना हा माणूस राष्ट्रवादीचा नाही ते घ्या पुरावा राष्ट्रवादीचा नाही ना ते काय केलं तुम्ही कशासाठी बसलेले दोन हजार एकोणीसचा पाठिंबा राष्ट्रवादीला स्वतः राजेश टोपे आणि मनोज जरांगे पाटील भैया साहेब आणि मनोज जरांगे पाटील हे दोन हजार एकोणीसला पाठिंबा दिला तवापासून हे राष्ट्रवादीचंच काम करत आहेत आणि त्याच्या अगोदरही राष्ट्रवादीच काम करीत होते कारण आम्ही त्या माणसाबरोबर राहिलेलो आहे आणि ह्या दोन हजार ला मी स्वतः गाडी चालवत होतो ड्रायविंग ड्रायव्हर माणूस आहे मी पुण्याला गाडीवर चालत असताना मला सांगितलंय की आपल्याला राष्ट्रवादीचं काम करायचंय आणि तू इथं ये आणि तुम्हाला काहीही कुठं कमी पडून देणार नाही तुम्हाला फायली काढून देईन हे करीन ते करीन तुला गाडी चालवायची गरज पडणार नाही आणि त्याच्यानंतर आम्ही येऊन स्वतः घनसांगीमध्ये सभा घेतली यांची पाठिंब्याला सभा लावली आणि सभा झाल्याच्या नंतर आम्हाला कुठलेच मन हे बी विचारलं नाही आणि हे भाया राजेशभाया टोपेसाहेब यांच्या कंटिन्यू संपर्कात राहिले आणि आम्हाला वाऱ्यावर सोडून दिलं आज बी तेच होणार आहे हिथून पुढं बी तेच होणार आहे आज जे आंतरवालीमध्ये बी जे आहेत ह्यांची बी तीच दशा आहे आणि तीच दिशा आहे आणि जे आज आलेले आहेत हे काय प्रामाणिक नाही जे आज हे जे आहेत त्यांच्याबरोबर आज आहेत ते टोटल राष्ट्रवादीचे टोटल मी सिद्ध करतो कारण एवढ्याले मुकमोर्चे झाले कधी ते झेंडा घेऊन नाही आले कधी मोर्चामध्ये नाही आले कोणत्या मराठा चळवळीमध्ये नाही आले आणि तुम्हाला आजच एवढा कस का अचानक पुळका आला तुम्ही कधीतरी एखाद्या वेळा समाजामध्ये यायचं होतं ना समाजाचं कोणतं तरी काम आला अरे तुम्ही समाजाच्या शिवजयंतीच्या टेजवर कधी नाही आले आणि आज तुम्ही समाजासाठी इतकं भांडता कसं काय भांडता तुम्ही भांडलं पाहिजे पण पाहिल्यापासून आणि जर आता जर तुम्ही खरोखरच प्रामाणिकपणे काम करीत असलात तर इथून पुढेही समाजासाठी तेवढंच प्रामाणिकपणे काम करा जर तुम्हाला वाटत असेल तर मी प्रामाणिकपणे आम्ही त्यांच्या बाजूचे काम करतो त्यांच्याबरोबर आजची जी टीम आहे ती फक्त राष्ट्रवादीचे पंचायत समिती सदस्य पंचायत जेवढे राष्ट्रवादी ग्रामपंचायत सदस्य सरपंच हे असेच लोक आहेत आणि इतर कोणीही नाही आणि फक्त त्याच्यामध्ये एक आंतरवालीचा सरपंच आहे तो एक फक्त इतर पक्षाचा आहे आणि तो बी कसा आहे राष्ट्रवादीमधून आलेला आहे आणि गाव असल्यामुळं तो बी तिथं ठेवला नाही तर त्यालाही माझ्यामध्ये ठेवलं नसतं कारण तो आहे म्हणून ठेवला आहे आणि प्रामाणिकपणे मी सांगतोय त्याला त्याच्यामुळं ठेवला असेल कारण मला आता त्यांचं माहीत नाही त्यांनी कशामुळं ठेवलं आहे ते पण त्यांचं हे शि एवढं हे आहे त्यांनी अनेक गोष्टी आमच्याबरोबर फ्रॉड केलेल्या आहेत आ राज्यंद्र, राज्यंद्र हा गणेश खुने राजेंद्र राजेंद्र जराड हा गावाकडे आणि अमोल खुने हा बी गावाकडे माझं यायचं कारण म्हणजे मी काल पुण्यामध्ये आलतो आणि पुण्यामधून मला पत्रकार परिषदमध्ये घेण्यासाठी मी इथं आलो आहे कारण मला हे माझ्यावर होणारे आरोप मला सहन झाले नाहीत दोन दिवसापासून मॅसेज फिरत आहेत मला बदनाम करण्याचं पूर्णपणे काम आमच्या चौकाला झालंय कारण ते जण गावाकडे असताना सुद्धा त्यांना सांगितलं की मुंबईमध्ये आलेत म्हणून हे पत्रकार परिषद मधून सांगतोय मी की खरं कोण आणि खोटं कोण आणि समाजाने ओळखून घेतलं पाहिजे आणि ह्याच्या व्यतिरिक्त बी जर पुढच्या वेळेस जर झालंच ह्या दोन तीन दिवसात ह्याच्यापेक्षा मी भयानक खुलाशी मी तुम्हाला देईन भयानक म्हणजे वेळेवर आणि फुटे सकट देईन तुम्हाला कुणी कोणत्या टोलनाक्यावर काय केलं कुणी कोणत्या हॉटेलवर काय केलं संभाजीनगरला काय झालं हे मी आखाचे अख्खं मटेरियल तुम्हाला दे आत्ताचे आंतरवालीच्या आंदोलनातले मी कमीत कमी दोन महिने झाला आहे दोन महिन्यापासून मला मी तो माझा एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे मी म्हणजे ते मुंबईला येतानी आणि तो व्हिडिओ व्हायरल करायचं बी एक कारण होतं तुम्ही समाजासाठी करतात म्हणतात ना महाकाळा फाट्यावर झरंगे पाटील येत असताना ॲक्सिडेंट झाला आणि त्याच्यात एक युवक गेला युवक गेल्याच्या नंतर जरांगे पाटील तिकडं थोडंही डोकायला डो म्हणजे ब बघायला गेले नाही सरळ कावड्याच्या माळा घालून आणि रुमाल टाकून पब्लिकमध्ये फक्त असे हातवारे करीत निघत होते तुम्हाला जर समाजाची काळ कळकळ कल, असते ना तुम्ही त्या युवकाकड गेली असते तो युवक कोणत्या कास्टचा होता कोणत्या ह्याचा मला काही येणं देणं नाही होता म्हणजे झालेली घटनेकडं तुम्ही जर माणूस की म्हणून जर बघितलं असतं माणूस की जात सोडून द्या जातीच्या पटलीकड बी एक माणूस की आणि ती माणूस की तुम्हाला दाखवण्याचं तिथे एक वेळ आणि टायमिंग होता तो सुद्धा तुम्हाला करता नाही आला तुम्ही फक्त हारतुरे केले आणि हारतुऱ्यासाठी हा माणूस भुकेलेला आहे भुकेलेला तुम्ही आरक्षणासाठी म्हणता तुम्ही ज्या ज्या गेलेल्या एकशे दोन एकशे दोन का एकशे तीन युवक गेले त्या मराठा आंदोलन साठी तुम्ही त्यांना किती जणांना भेटायला गेले ज्यांना भेटायला गेले ज्या गावात भेटायला गेले त्या गावात तुम्ही सत्कार करून घेतले नेमकं तुम्ही सत्काराला गेलते का त्या युवकाला भेट गेलते शिवभी आम्हाला एक प्रश्न आहे ना त्या युवकाला भेटायला गेलते का तुम्ही सत्काराला गेलते तुम्हाला जर खरोखर समाजाची जर कळकळ असते तर तुम्ही सत्कार घेतलेच नसते कारण त्या गावात का एक शोककाळ पसरलेली असताना तुम्ही तिथं सत्कार स्वीकारले सत्कार म्हणजे तुम्ही किती प्रामाणिक आहे समाजाशी हे कळतंय ना आम्हाला मी ते वैयक्तिक त्यांचा प्रश्न आहे मला काय त्यांना जे काय वाटत असेल त्याच्यामुळे आरोप करीत असतील किंवा त्यांच्या त्यांच्या पाठीमागं कोणीतरी राजकारणी असेल सांगायला ह्यांना टार्गेट करा आजच्या आंदोलन आजच्या पत्रकार परिषद मी तुम्हाला सांगतो तु। त्याने जितके बी आरोप केले तेवढे कोणते नेते फक्त इतर पक्षाचे राष्ट्रवादीच्या एकही नेत्यावर त्यांनी आरोप केलेला नाही बस ते आता मी त्याच्यासोबत नेमकं मी तुम्हाला सांगतोय ना समाज भरकटायला लागला समाजाचा वापर करायला लागले ते आतापर्यंत आम्हाला असं वाटलं की कुठ कुठंतरी हे स्टॉप होईल कुठंतरी समाजाची दिशाभूल करायचा करायचं त्याची दिशाभूल करायचीच थांबाना म्हणून आम्हाला वेळ आली सांगायची समाज भरकटू नाही समाजावर पुन्हा आणि अशी कुठले अशी वेळ येऊ नाही आमच्यासारखी म्हणून बोललो राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका